ग्रामपंचायतचे अधिकारी, पदाधिकाऱ्यांसह कर्मचारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्या नेतृत्वात धुळे ACBची धडक कारवाई. राज्य शासनाच्या नियमानुसार अतिक्रमित घर नियमानुकूल करून अद्ययावत 8 नंबर उतारा देण्यासाठी 4000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्यासह सरपंच पती आणि इतर दोघांवर धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धडक कारवाई केल्याने धुळे तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई धुळे तालुक्यातील फागणे गावातील ग्रामपंचायत कार्यालयात 18 जुलै 2024 रोजी करण्यात आली. तक्रारदार हे धुळे तालुक्यातील फागणे येथील रहिवासी असून त्यांचे मौजे ग्रामपंचायत फागणे येथे सरकारी जागेत अतिक्रमण करून घर बांधलेले आहे. मात्र महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या धोरणानुसार सदर घरकुल नियमानुकूल करण्यात आले आहे. परंतु नमुना नंबर 8च्या उतार्यावर मालकी हक्क सरकारी व अतिक्रमण अशी नोंद असल्याने त्यांना सदर जागेवर बँकेकडून गृहकर्ज मंजूर होत नाही. त्यामुळे सदर घराचे अतिक्रमण नियमानुकूल झाले असल्याने अतिक्रमणाची नोंद कमी होऊन अद्ययावत नमुना नंबर 8 घराचा उतारा मिळण्यासाठी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील व सरपंच पती नागराज पाटील यांची फागणे ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन भेट घेतली. त्या बदल्यात संशयितांनी तक्रारदाराकडे 5000 रुपयांची लाचेची मागणी केली. मात्र तक्रारदारास लाच द्यायची नसल्याने त्यांनी धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीची शहानिशा करून 18 जुलै रोजी ग्रामपंचायत कार्यालयात सापळा रचला. दरम्यान संशयितांनी 4000ची मागणी करून लिपिक किरण श्याम पाटील यांच्या हस्ते स्वीकारल्याने लोकसेवक भाऊसाहेब नामदेव पाटील, ग्रामविकास अधिकारी फागणे, सरपंचपती नगराज हिलाल पाटील, लिपिक किरण श्याम पाटील व रोजगार सेवक पितांबर शिवदास पाटील यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, वाचक पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांच्या पथकाने केली आहे.